मित्रांनो, मी निलेश सदार तुमच्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहोत. सगळ्यात प्रथम तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. नवीन वर्ष आपणास सुखाचे, समृद्धीचे, ऐश्वर्याचे आणि आनंदाचे जावो, आरोग्याचे जावो. येत्या नवीन वर्षात आपले जीवन आनंदमय हो, सुखमय हो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि नवीन वर्षामध्ये जे काही आता ॲडव्हर्टाइजमेंट येत आहेत ती त्यामधली कोणतीही एखादी पोस्ट आपल्यासाठी भेटो अशी सुद्धा मी प्रार्थना करतो. आपल्याला माहिती आहे की कृषी विद्यापीठाच्या भरती आलेल्या आहेत आणि कृषी विद्यापीठाच्या भरतीमध्ये आज आपल्याला महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी आणि वसंतराव नाईक कृषी विद्यापीठ मराठवाडा या दोन कृषी विद्यापीठाच्या आपल्याला इथं बघायचं आहे डिटेल्समध्ये. तर बघा, हे सातशे सत्याऐंशी पदं नाही आहेत तर त्याच्यापेक्षा जास्त आहेत, कारण सातशे सत्याऐंशी प्लस आपल्याला याच्यात मजूर मजुराचे जे काही पद आहे ते सुद्धा आपल्याला याच्यात ॲड करायचं आहे. म्हणजे जर आपण बघितलं तर राहुरी कृषी विद्यापीठाची ही जी काही ॲडव्हर्टाइजमेंट आहे मजुराचे होतं त्याच्यात तीनशे पासष्ट. बघा, मजुराचे किती तीनशे पासष्ट, हे परमानंट मजूर आहेत, अलग लक्षात, हे परमानंट मजूर आहेत. तर ह्या असे जवळपास जर आपण बघितलं तर हजार पदांच्या वर ही राहुरी कृषी विद्यापीठाची ॲडव्हर्टाइजमेंट आलेली आहे. वसंतराव नाईक कृषी विद्यापीठाची ॲडव्हर्टाइजमेंट दिलेली आहे, ते एकशे नव्वद पद म्हणत आहेत, पण हे पद ही ॲडव्हर्टाईज सध्या आलेली नाही आहे, पण लवकरच येणार आहेत. यासोबत राहिलेल्या कोकण कृषी विद्यापीठ झाले, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ झाले, यांच्यासुद्धा ॲडव्हर्टाइजमेंट येतील. तर बघा, सगळ्यात प्रथम हे चालू करण्याच्या आधी आपलं हे टेलिग्राम चॅनल आहे, त्याची लिंक आहे जी की मी लिंक आपल्या कमेंट बॉक्समध्ये पिन केलेली आहे, तिथून हे टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. जे पुढचे अपडेट्स असतील मी तुम्हाला लवकरच याच्यामध्ये देईल टेलिग्राम चॅनलमध्ये सुद्धा. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा आणि शेअर करा. तर बघा, ही जी काही ॲडव्हर्टाईज आली तर ही दोन हजार चोवीसमध्ये म्हणजे एकतीस बारा दोन हजार चोवीसमध्ये ही ॲडव्हर्टाईज पडलेली आहे. बाकीच्या ॲडव्हर्टाईज आता राहिलेल्या आहेत त्या दोन हजार पंचवीस या वर्षामध्ये येतील. तर बघा, आपण याच्यामध्ये या ॲडव्हर्टाईजमध्ये आलेली आहे, पण हे जे काही पदं राहणार आहेत तर हे पदं जे राहणार आहेत तर हे पदं सगळे पदं असणार आहेत, तर हे असणार आहेत प्रकल्पग्रस्तासाठी. हा सगळ्यात मोठा इथं आपल्यासाठी एक हे आहे की ही ॲडव्हर्टाइजमेंट ज्या आलेल्या आहेत कृषी विद्यापीठाच्या, तर याच्यातल्या पन्नास टक्के म्हणजे ज्या काही तुम्ही जागा भरणार आहे, सरळ सरळ याच्यात सांगितलं आहे की ज्या तुम्ही कृषी विद्यापीठाच्या जागा भरणार आहात या जाग्यामधील पन्नास टक्के जागा ह्या प्रकल्पग्रस्तासाठी राहतील, प्रकल्पग्रस्तासाठी राहतील. कारण हा एक न्यायालयीन लढा चालू होता त्यांचा, प्रकल्पग्रस्तांचा एक न्यायालयीन लढा चालू होता आणि याच्यामुळंच ज्या कृषी विद्यापीठाच्या भरतीसुद्धा होत्या त्यासुद्धा थांबलेल्या होत्या. आलं का लक्षात? तर यांचा न्यायालयीन लढा होता. तर याच्यामध्ये आता काय होणार आहे की सरळ सांगितलं आहे की ज्या जाहिराती येणार आहेत तर याच्यातले पन्नास टक्के पदं हे प्रकल्पग्रस्तासाठी राहू द्या. तर प्रकल्पग्रस्ताचे जे काही हे पदं आहेत त्यांना जर त्यांचे कॅन्डिडेट, त्यांचे जी काही पात्रता आहे या पात्रतेनुसार जर कॅन्डिडेट भेटले त्यांना तर ते तिथं घेतील. जर ते कॅन्डिडेट भेटले नाही तर पात्रतेनुसार, जसं जे आर ए झालं, ॲग्री असिस्टंट झालं, तर याच्यासाठी जर त्यांना ते भेटलेले नाही आहेत तर तेवढे क्वालिफिकेशन्स म्हणजे तिथं भेटले नाही त्यांच्यासाठी, तर मे बी ते पदं जे असतील तर ते कन्वर्ट होतील. आलं लक्षात? ते पदं जे आपले रेग्युलर भरती येईल त्याच्यामध्ये कन्वर्ट होतील. म्हणजे काय, तर आधी ही जाहिरात होणं खूप महत्त्वाचं होते प्रकल्पग्रस्ताची. त्याच्यानंतर आता जी जाहिरात येईल म्हणजे आपली कृषी विद्यापीठाची जी सर्वांसाठी ती जाहिरात असेल ती जाहिरात आपल्याला लवकरच येईल. तर बघा इथं सांगितलं की महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी करिता प्रकल्पग्रस्तांची प्रत्यक्षात संबंधित प्रकल्पग्रस्त करता. आता हे प्रकल्पग्रस्त कोण आहेत तर लक्षात घ्या. तर हे प्रकल्पग्रस्त म्हणजे हे बाकीचे जे प्रकल्पग्रस्त आहेत तर त्यांना हे लागू होणार नाही. ज्यांच्या जमिनी ह्या कृषी विद्यापीठाचे जे काही संशोधन क्षेत्रासाठी ज्या काही जमिनी आहेत त्यांच्यात त्यांच्या ज्या जमिनी गेलेल्या आहेत ते प्रकल्पग्रस्त याच्यासाठी इलिजिबल राहतील. महाराष्ट्रातले सगळे प्रकल्पग्रस्त याच्यासाठी इलिजिबल राहणार नाहीत. आलं लक्षात? ही गोष्ट इथं प्रामुख्याने लक्षात घ्या. आणि हे कृषी विद्यापीठाच्या अजून काही ठिकाणी कॉलेजेस येतं, गव्हर्नमेंट कॉलेजेस आहेत, काही येतं, के व्ही के येतं, तर याच्यामध्ये सुद्धा शेतकऱ्यांच्या जमिनी ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी गेलेल्या आहेत कृषी विद्यापीठांसाठी तर ते प्रकल्पग्रस्तच फक्त याच्यामध्ये इलिजिबल राहतील. आलं लक्षात? कोणते की तेच प्रकल्पग्रस्त राहतील. म्हणजे ही पन्नास टक्के ही जे काही पन्नास टक्के भरती आली जवळपास एक हजाराच्या वरती जागा इथं दाखवलेली आहे त्यांनी. आलं लक्षात? तर मग हे म्हणजे ही ॲडव्हर्टाईज आता झाल्याच्या नंतर आता ही ॲडव्हर्टाईज आहे प्रोसेसिंगमध्ये, याची फॉर्म भरण्याचा दिनांक यांनी एकतीस बारा ते तीस एक दोन हजार पंचवीस म्हणजे जवळपास एक महिना फॉर्म भरण्याचा कालावधी दिला. आता असं होईल असं मला अपेक्षित आहे की ही ॲडव्हर्टाईज झाल्याच्या नंतर आपली ॲडव्हर्टाईज जे राहील ती येईल किंवा सायमल्टेनियसली ही ॲडव्हर्टाईज देऊ शकतात, असंही होऊ शकते, काही होऊ शकतात आपल्याला ह्या घडामोडी. पण हे इथं आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. तर मग या प्रकल्पग्रस्तासाठी आपल्याला माहिती आहे कोणते गट असतात म्हणजे कोणते पदं असतात, तर गट क आणि गट ड याच्यातले जे पदं असतात तेच इथं पदं आहेत मित्रांनो. बघा पदापैकी पन्नास टक्के पदं रिक्त पदं त्याच कृषी विद्यापीठातील बाधित प्रकल्पग्रस्तामधून भरण्याकरता विशेष भरती राबवण्यास एक विशेष बाबमधून संबंधित शासनाने परवानगी देण्यात आली आहे. म्हणजे एक हे विशेष भरती आहे मित्रांनो, आणि त्याच कृषी विद्यापीठातील जे प्रकल्पग्रस्त असतील तिथलेच ते पदाला अप्लाय करू शकतात. फॉर एक्झाम्पल Dr पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ असेल, तिथले प्रकल्पग्रस्ताची जागा जर असेल तर ते त्याच विद्यापीठासाठी अप्लाय करू शकतात, ते राहुरी कृषी विद्यापीठासाठी अप्लाय करू शकणार नाहीत. अलग लक्षात? म्हणजे ही एक प्रामुख्याने बाब लक्षात ठेवणं गरजेचे आहे. आणि हे त्यांचा न्यायालयीन लढा होता, ते आज त्याला यश भेटलेलं आहे. आता बाकीचे जे काही पदं असतील, आता जर साधारण एवढे पदं येत असतील तर आपण गट क आणि गट ड चे आपणही हजार ते दीड हजार पदं येऊ शकतात. जी आर एस आर एचे हे class sorry G R S R एचं पद हे क्लास ब मध्ये येते, त्याच्यामुळं याच्यात दिलेलं नाही आहे. याच्यामध्ये G R A S R N कोणकोणते पदं दिले तर ते मी तुम्हाला डिटेल याच्यात सांगतोय. पण याच्याने एक सांगू शकतो आपण की जाहिराती येणार आहेत, त्याच्यामुळं काय करायचं आपल्याला, अभ्यास तुमचा कंटिन्यू चालू करा तुम्ही. ओके, बघा एक गट क चं जर त्यांनी बघितलं इथं तर गट क चे एकूण जे पदं दिले आहेत ते दिलेले आहेत दोनशे एक्केचाळ पदं. दोनशे एक्केचाळ पदं हे गट क चे दिलेले आहेत मित्रांनो.
बघा आता दोनशे एक्केचाळीस पदामध्ये पहिल्यांदा पहिले जे पद आहेत वरिष्ठ लिपिक व वरिष्ठ लिपिक म्हणजे सिनियर क्लर्कचे जे पद दिलेले आहेत ते ते बघायचे आहेत आपल्याला. सिनियर क्लर्क सिनियर क्लर्कचे किती पदं दिले तर बघा सिनियर क्लर्कचे दिलेले आहेत एकवीस पदे दिलेले आहेत. आता याचा जे काही क्वालिफिकेशन्स असेल आणि त्यांच्याकडे जे कृषी विद्यापीठाच्या या या अंतर्गत जे काही प्रकल्पग्रस्ताचे त्यांच्याकडं ह्या असेल काय प्रकल्पग्रस्त म्हणून असतील तर ते नक्कीच याचा फॉर्म भरू शकतात. ओके, त्याच्यामुळं राहिलेल्या ज्या काही जागा आहेत तर त्यासुद्धा जागा येतील लवकरच, ह्या जागासुद्धा आपल्याला माहिती येतील. त्याच्यानंतर बघा याच्यात जी आर एचे पदं आहेत. जी आर एचं पद तुम्ही जर बघितलं मित्रांनो तर हे जी आर एचं पद आपण ठीक आहे की हे गट क मध्ये यांनी टाकलेलं गट क मध्ये जे ते पण याची सॅलरी खूप चांगलेली आहे, खूप चांगली सॅलरी आहे याची, जवळपास पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार म्हणजे खूप छान सॅलरी आहे येणार आहे आपल्या आपल्यासाठी बिन जनरल हे पदं राहतील. तर याच्यात बासष्ट पदं दिले तर जी आर एचे, आलं लक्षात. तर हे डिटेल याच्यात दिलेले आहेत, जी आर एचे बासष्ट पदं यांनी दिलेले आहेत जी आर एचे. त्याच्यानंतर गट ड संवर्गातील पाचशे सेहेचाळीस पदं दिलेले आहेत. याच्यात प्रयोगशाळा परिचय जवळपास सात पदं दिलेले आहेत. त्याच्यानंतर ग्रंथालय परिचय याच्यात तीन पदं दिलेले आहेत. तर हे हे फक्त पदं जे सगळे असणार आहेत तर हे कृषी विद्यापीठ राहुरी कृषी विद्यापीठ अंतर्गत जे प्रकल्पग्रस्त आहेत, म्हणजे कोणते प्रकल्पग्रस्त, फक्त ज्यांच्या जमिनी कृषी विद्यापीठासाठी गेलेले आहेत त्यांच्यासाठीच हे पदं आहेत. स्टेनोचे जर आपण बघितले तर स्टेनोचे सुद्धा तीन पदं आहेत. त्याच्यानंतर बघा हे ग्रंथालय इश्यू असिस्टंट लायब्ररी असतो ग्रंथालय म्हणजे जे आपल्याला पुस्तकं आपण इश्यू करतो तिथं, तर त्याचे दोन पदं आहेत. त्याच्यानंतर ॲग्रिकल्चर सहाय्यक म्हणजे ॲग्रिकल्चर असिस्टंट कृषी सहाय्यकचे पंचेचाळीस पदं आलेली आहेत याच्यात बघा, कृषी सहाय्यकचे पंचेचाळीस पदं आलेली आहेत. आणि हे पंचेचाळीस पदं फक्त आणि फक्त त्याच विद्यार्थ्यासाठी जे कृषी विद्यापीठाअंतर्गत प्रकल्पग्रस्त म्हणून आहेत, त्यांच्यासाठी खूप एक चांगली संधी आहे. कारण इथं काहीच कॉम्पिटिशन्स राहणार नाही, इथं कॉम्पिटिशन्स खूप कमी राहणार आहे. कारण जर तुम्ही तेवढे ज-, जिल्हे जर बघितला राहुरी अंतर्गत किंवा आणि त्याच्यातलेही ते स्टुडंट त्यांच्याकडे ते क्वालिफिकेशन्स असणं महत्त्वाचं आहे. आता हे कृषीशी संबंधित पदासाठी त्यांच्याकडे क्वालिफिकेशन असलं तर ते भरू शकतात, आलं लक्षात. त्याच्यामुळं ही एक चांगली ऑपॉर्च्युनिटी आहे. अ, मजदूर, मजदूर आता हे मजदूर आहेत ते परमानंट मजदूर राहणार आहेत, तर त्याचे तीनशे पासष्ट पदं हे भरण्यात येणार आहेत. तर इथं ती, अ, सॅलरी त्यांनी पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार असे सांगितले आहेत, म्हणजे जवळपास वीस एक हजार सॅलरी त्यांना स्टार्टिंगला पडेल, <laughs> अलग लक्षात. तर हे, हे सगळे, अ, त्यांच्या ज्या जमिनी गेलेल्या आहेत कृषी विद्यापीठाअंतर्गत, हे एक त्यांचा न्यायालयीन लढा होता, खूप, अ, वर्ष झाले चालू होता, तर तो, अ, त्यांना आज न्याय भेटलेला आहे आणि हे पदं भरत आहेत. त्याच्यामुळं आता बाकी जे आपले, अ, पदं आहेत तर हे पदं लवकरच भरल्या जातील. ओके, त्याच्यानंतर बघा, अ, इथं अजून तुम्हाला, अ, त्याच्यात काही पदं त्यांनी, अ, सांगितलेले आहेत जे कट गट क मध्ये गट, अ, क आणि ड मध्ये, अ, येत आहेत, त्याची डिटेल आपल्या जे काही टेलिग्राम चॅनल आहे त्याच्यावर दिलेलं आहे. लिपिक टंकलेखक, अ, चे पदं त्यांनी दिलेली आहेत ती चाळीस पदं दिलेली आहेत, लिपिक आणि टंकलेखकची चाळीस पदं दिलेली आहेत. प्रमुख, अ, अ, तालिकाकार म्हणजे ग्रंथालयामध्ये जे प्रमुख असतात तालिकाकार त्यांची तीन पदं दिलेली आहेत. त्याच्यानंतर पशुधन पर्यवेक्षक, पशुधन पर्यवेक्षकची दोन पदं दिलेली आहेत. पशुधन पर्यवेक्षकची दोन पदं दिलेली आहेत. आपण जी आर याच्यात पाहिलं असिस्टंट कम्प्युटर एक पद दिलेलं आहे. त्याच्यानंतर आरेखकचे दोन पदं दिलेले आहेत. ही जे दिलेले पदं आहेत हे गट क आणि गट ड मधले आहेत, जे डिटेल ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये दिलेले आहेत. त्याच्यानंतर वरिष्ठ यांत्रिकची पदं दोन पदं आहेत, वरिष्ठ यांत्रिकची दोन पदं आहेत. जे असं साधारण जर बघितलं आपण फार्म मॅकॅनिकची दोन पदं आहेत, म्हणजे सगळे दो यांना पदं दिलेले आहेत. फिल्टर जे असते जोडारी याचे सुद्धा दोन पदं आहेत आणि त्याच्याशी संबंधित जे काही त्याचं क्वालिफिकेशन्स आहे ते असणं खूप गरजेचे आहे. आलं लक्षात? तर ह्या असे पदं दिलेले आहेत सगळे डिटेल. त्याच्यानंतर बघा ह्याच्यात त्यांनी सिलेबस जो दिलेला आहे तर ते सिलेबस किंवा प्रश्न जे दिलेले आहेत तर ते सगळं डिटेल आपण त्याची पी डी एफ टाकलेली आहे. तर बघा याच्यात काय सांगितलेलं आहे यांनी, कृषी सहाय्यकचं जर आपण बघितलं तर कृषी सहाय्यकमध्ये जर बघितलं तर कृषी विज्ञान विद्या, वनशास्त्र, कृषी तंत्रज्ञान, कृषी अभियांत्रिकी, गृहविज्ञान म्हणजे कृषीच्या ज्या सर्व ब्रँचेस येतात हे सगळे इलिजिबल राहतील याच्यासाठी. आलं लक्षात? आणि शासनमान्य याच्यात डिग्री किंवा डिप्लोमा दोन्हीही एकत्रच याच्यात राहणार आहेत. डिग्री किंवा डिप्लोमा हे दोन्ही याच्यामध्ये राहणार आहेत. तर याच्यासाठी त्यांनी सांगितलं की मराठी तीस प्रश्न राहतील, सॉरी मराठी तीस गुण राहतील. त्याच्यानंतर याचा पॅटर्न सगळ्यांचा कॉमन ठेवला आहे, मराठी तीस गुण, त्याच्यानंतर इंग्लिशसाठी जे राहील तर ते तीस गुण राहतील, त्याच्यानंतर जी एससाठीचे तीस गुण आणि त्याच्यानंतर आपले जे राहील तर ते राहील आपलं बुद्धिक चाचणीचे तीस गुण. म्हणजे तुम्ही जर बघितलं तर पंधरा प्रश्न, पंधरा प्रश्न, पंधरा प्रश्न आणि पंधरा प्रश्न आणि नंतर हे, हे किती झाले साठ आणि हे चाळीस तांत्रिकचे असे शंभर, शंभर प्रश्नाचा हा एक पेपर राहील. आणि हा सेम पॅटर्न आपला याचा राहू शकतो, कशाचा येणारी जी आपली ॲडव्हर्टाइजमेंट आहे याचा राहू शकतो. तर ही डिटेल आहे जे जाहिरातीबद्दल आपण सांगितलेलं आहे तुम्हाला. आता अजून एक बेल नोटिफिकेशन्स तुम्ही आपल्या चॅनलचं ऑन करा, कारण की मी तुम्हाला अजून एक दोन दिवसामध्ये अजून एक तुम्हाला कन्फर्म असं एक कृषीशी संबंधित ॲडव्हर्टाइजमेंटचं तुम्हाला माहिती देणार आहे. आलं लक्षात? तर त्याच्यामुळं ते सुद्धा तुम्ही आपलं यूट्यूब चॅनल आहे त्या ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल ते सबस्क्राईब करून ठेवा, बेल नोटिफिकेशन्स ऑन करा आणि हे जे काही आपलं टेलिग्राम चॅनल आहे ते टेलिग्राम चॅनलसुद्धा तुम्ही जॉईन करा. टेलिग्राम चॅनललासुद्धा जॉईन व्हा, ज्याची लिंक मी दिलेली आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. तर आज आपण इथंच थांबू, लवकरच काही अपडेट आली तर लवकरच मी तुम्हाला कळवेन. ओके.